तुमचे कार्यकर्ते जाऊन चुकीचा फॉर्म भरतात याच्यासाठी चुकीचा फॉर्म भरतात की ही योजना म्हणजे पंधरा ऑगस्टला त्या बहिणीच्या खात्यात पैसे जातील तिच्या बहिणीच्या खात्यात पैसे जाऊ नयेत आणि पैसे नाही <laughs> गेले की तुम्हाला आमच्या सत्ताधारी पक्षाविषयी बोमत बसायचंय याच्यासाठी चुकीचा चुकीचा फॉर्म फॉर्म भरताय भरताय तुम्हाला ती लोकांच्या घरी भांडी घासते तिला पैसे मिळतात अध्यक्ष सुधीर भाऊ सुधीर भाऊ एक एक मिनिट ऐका का ना न्याय द्या नाना आपण या ठिकाणी लाडकी एक बोलणार थांबा नाना आपण लाडकी बाईंचं बोललात नाना वस्तुस्थिती काय हो वस्तुस्थिती माझे माझ्या घाटकोपरची सांगतो एका घरामध्ये तीन महिने आहेत त्यांना दर महिन्याला साडेसात हजार रुपये मिळणार आहेत तुमचे कार्यकर्ते जाऊन चुकीचा फॉर्म भरतात काय भरतात चुकीचा फॉर्म उभा ठेवायला चुकीचा फॉर्म भरतात शरद पवार गट चुकीचा फॉर्म भरतात याच्यासाठी चुकीचा फॉर्म भरतात की ही योजना म्हणजे पंधरा ऑगस्टला त्या बहिणीच्या खात्यात पैसे जातील तिच्या बहिणीच्या खात्यात पैसे जाऊ नयेत आणि पैसे नाही गेले की तुम्हाला आमच्या सत्ताधारी पक्षाविषयी बोमलत बसायचं याच्यासाठी चुकीचा फॉर्म भरताय का चुकीचा फॉर्म भरताय तुम्हाला ती लोकांच्या घरी भांडी गाजते तिला पैसे मिळतात भगवत नाही भगवत नाही तुम्हाला मुंबईतला नाही देशातला सगळ्यात मोठा रक्षाबंधन माझ्या मतदारसंघात होतो हजारो बहिणी मला राखी रेकॉर्ड मध्ये माझं नाव आहे मी माहिती माझ्या संघातली सांगितली तिथे माझ्या लाडकी बहिणीमध्ये एका घराला भांडी घासणाऱ्या माझ्या बहिणीला सहा हजार रुपये मिळत असतील त्यांच्या पोटात का दुखतात का चुकीचा फॉर्म भरतात हा माझा सवाल आहे जातील

तुम्हाला अधिकार नाही ना ना तुम्हाला अधिकार नाही तुम्ही माहिती या पूर्ण महाराष्ट्रावर ही योजना पूर्ण महाराष्ट्रावर ही योजना फसली पाहिजे हा तुमचा प्रयत्न आहे आणि हा दुर्दैवी प्रयत्न आहे